काय होतं आजीला?
आपला मणका दुखतोय ना.
अच्छा, अजून?
अख्खं
थोडासा जीभ दाखवलेली.
झीज दाखवली.
जीभ दाखवली हाडाची.
हा, एक्सरा काढल्या ना.
हां.
तर झिजला, डॉक्टर बोलतो झिजला.
डॉक्टर बोलले झिजला. अच्छा, मग झिजला तर मग काय त्रास होतो?
तरच म्हणजे मला असं पटकीने उठता नाही येत, बसता नाही येत, चालता नाही येत. आता मी बामणाच्या दवाखान्यापासून इथं आले, पण जणू काय माझ्याच मनाला माहिती मी कशी काय आली ती. बळबळ यांच्या मागं वाढलं, बळत बळत वडीत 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 वडीत. नाही ते मी इथून इथून गेले का मी उभी राहत चालते, इथून इथून गेले का उभी राहते, उभी राहते तेव्हा चालते, उभी राहते तेव्हा चालते. पण इथून मी बळ जन्माची आले.
किती आजी साधारण किती पावलं चालल्यावर तुम्हाला उभं राहावं वाटतं?
अहो, असं मी एवढ्या अंतरावर मला चालून देत नाही तर समजा अजून हे एवढं आणि अजून एवढं, समजा कासरावर म्हणा.
कासराभर म्हणण्यापेक्षा 10 पावलं, 20 पावलं चाललं तर त्रास होतो.
हा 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 लगेच त्रास नाही.
10 पावलांमध्ये असं दम लागतो.
दम लागतो आणि मी उभीच राहते, म्हणजे मला चालवतच नाही फार, असं गळा पण कमरं पण खाली.
बर, उभं राहिल्यावर म्हणजे उभं राहण्यासाठी तुम्हाला काय त्रास होतो नेमका?
उभं राहिलं
कळ लागते का पायाला मुंग्या येतात का पाय बधीर होतो?
पायाला मुंग्या, हे हे पंज चमकातात, गुडघं चमकातात, हे बोट बघा कसलच हाय झालं सुजलं हे बोट.
बर, पायाला मुंग्या येत आहे?
मुंग्या येतात, वांब येतात, चमकातात.
हां.
हा, आणि इथून तर हे बकरू तर फारच इथून गेले.
अजून?
हे हे फार असा इकडं हात होत नाही, इकडं असा होत नाही. मला बुचडा पण बांधाय वळत नाही हात. बळच वळी.
हात वरती पण जात नाही.
हा.
एकच हात का दोन्ही हात?
एकच एकच एकच.
एकच.
हा.
वर किती जातो आई हात?
वर बळच बळच घाली ते, पण इथं असा सन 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 करीतो पवानी.
आता पण सणसण करतो?
हा, मग फार इकडं इकडं होत नाही माझा हात, पण बळच आपली रगडी ती, बळच रगडी ती, बळच म्हणजे आपलं आता दुख नाही म्हणले कणत काढणंच आहे ना.
करत काढ.
आता आता नाही काढावं तर काय सारखं बोंबलत राहा बारीक बळावानी सांग
काम आहे तेवढी, सारखं सुख हातात आहे.
आणि सारखं नीट नाटकं, नीट नाटकं, नीट नाटकं.
चालूच असते.
मग आता आपल्याला काही का नुसतं दुःख आहे, आपण रगडूनच देतो ना.
म्हाताऱ्याची.
का आता आपण सारखं बारीक वळावा आणि बोंबलत बसू का मग आपलं हे दुखात आहे, आपलं हे दुखात आहे, सारखं मनुष्य बोंबलत बसन का?
वय किती आहे?
वय मग झाली असन 60 वर गेली असन.
60च्या पुढे.
हा.
60 म्हणण्यापेक्षा 65-70च्या आसपास असेल.
असं.
आता एवढं वय झालं तरी कामच करायचं का अजून?
आणि मग आता काम तर जराही नाही चुकत. आताच 5 वर्ष झालं तेवढी शेतात नाही, नाही तर घरकाम समद, स्वयंपाक, भांडी कुंडी, झाड लोट, केर कचरा, पार जिट झेट घरातलं काम.
हा. मग जेवढं काम कराल तेवढा त्रास जास्त वाढेल.
मग आता काय करू?
आता वय झालं नाही, रिटायर नाही व्हायचं का?
नाही करू तू कोणाला सांगू?
झालं.
आता मग आता कोण आता
त्याच्यात आता डॉक्टर लोकांनी सांगितलं झीज झाली. बरं, कमरेच्याच मणक्याची झीज झाली का मग मानेचा एक्सरे काढला, का मानेचं परत सांगितलं झीज झाली?
MRI केला.
नाही नाही.
MRI काढला?
MRI केला,
MRI कधी काढला तो?
मग मस्त मी बदलापूरला गेले, नारंगावला गेले, जुंदरला गेले, उतूरला गेले, माणिकडोहला गेले, इथं शिरवलीला 5-6 बाऱ्या गेले.
हा.
तिथं बारामतीचा डॉक्टर येते.
अच्छा.
बारामतीचा डॉक्टर.
मी तर साधं सोपं आहे.
आणि मग आता आम्ही सांगावं, तेच करायची, तुम्ही आम्ही सांगावं.
आता एवढ्या ठिकाणी फिरले आजी, एवढ्या ठिकाणी फिरल्या, मग तिथं त्यांनी काय काय उपचार केला?
काही करायचं, एक जागी गेले तर तो लेप द्यायचा आणि घरी लावायचा.
हा.
तिकडे जाऊ
आणि काहीतरी वनस्पती ती पावडर ती खायला द्यायचा.
हम्म.
संध्याकाळी खा, सकाळ खा, संध्याकाळी खा, सकाळ खा.
मी चाकण.
ते पण मग 5-6 महिने जातो ते खाऊन खाऊन दमले, तो गुण काही काढीचा नाही.
सासू आहे माझी.
उतरला गेले, उतरला बी त्यांनी काय केलं, हे औषध दे, ते औषध दे, ते औषध दे, ते औषधाचं जसं जसं त्यांनी करायचं आहे तसं तसं केलं, तर काडी मात्र फरक नाही. परत नारंगावला गेले, एवढ्या गोळ्या दिल्या तेवढ्या गोळ्या डोकरावाने खाल्ल्या. आता काय बोलायचे, दुखण्यासाठी पैसे फार दुखण्यासाठी खूप खायचं राहते.
गोळ्याने मुळे
त्याच्यावर परत त्या आयुर्वेदिक औषध 4-4 हजाराचं एक एक पाकिट खाल्लं गोळ्यांचं, पावडरी खाल्ल्या वाढ डोबं गरम पाण्यात खलून प्यायची. मस्त नाना तारा केली आता काय.
आणि किती वर्षापासून त्रास आहे?
हे 5 वरी चालले.
5 वर्ष चालले. मग आता थांबल कधी?
आता त्याचं नेमकं काय सांगू?
माझ्याकडे थांबल.
त्याची काही नाही.
बघू आपण आई.
हा, प्रयत्न करा.
चालेल ना आई?
चालेल बाबा. आता
पण तुम्ही जे आतापर्यंत चुका केल्या ते इथून पुढे चुका करायच्या नाही.
हा.
आणि चुका काय केल्या मी सगळं सांगाल तुम्हाला.
बरं.
आणि ते कोणी सांगणार नाही, कोणी तज्ज्ञ लोक सांगणार नाही. कोणचं MD राहू द्या, न्यूरोलॉजिस्ट राहू द्या, न्यूरोथेरपिस्ट राहू द्या, न्यूरोसर्जन राहू द्या किंवा ऑर्थोपेडिक कोणी डॉक्टर राहू द्या, योगा बी करायची गरज नाही आणि व्यायाम बी करायची गरज नाही. आणि मी कुठल्याही गोळ्या देणार नाही आणि इंजेक्शनसुद्धा देणार नाही. फक्त मला 15-20 मिनटं द्या, चालेल ना? मामीचं नाव काय?
मंजुळाबाई.
मंजुळाबाई
पांडुरंग लांडगे.
लांडगे. बरं व्हायचं आजी, बघू जे होईल ते होईल.
वाडा वाडा.
बरंच आता नशिबाच्या गोष्टी का नाही, बाकी नशिबा मरू येते का जाता.
चालतंय. बरं आई, काही ऑपरेशन झालेलं आहे?
नाही नाही नाही.
काही फ्रॅक्चर वगैरे?
ऑपरेशन नाही.
बरं, करायची सुरुवात?
हा, मग आता.
त्या अचानक भेटल्या तुम्हाला?
हा.
त्या कोण तुमच्या?
मग आपली बाशी आहे.
तुमची बाची?
हा.
बरं चला, बाचीने आणलं तर चांगली गोष्ट आहे. बाची बरी झाली, आता तुम्ही पण बऱ्या व्हायला पाहिजे. ठीक आहे ना ताई? चालेल.